नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. उद्यापासून आपला एकवीस दिवसांचा lifestyle changing weight loss diet program सुरू होतोय, ज्याची किंमत आहे फक्त सातशे नव्याण्णव रुपये. डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, आधीचाच व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या आधीचा, तर तो नक्की बघा. आणि एनरोलमेंट तुम्ही आज आणि उद्यासुद्धा करू शकता. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्यामुळे एक दिवस वाढवलेला आहे एनरोलमेंटचा, तर तुमची सीट पटकन बुक करा आणि हेल्दी पद्धतीने वजन कमी करा. तर आता आजच्या व्हिडिओचा जो काय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जसं वय वाढेल तसे शरीरामध्ये चेंजेस हे खूप जास्त व्हायला लागतात. आणि एक महत्त्वाचा चेंज म्हणजे साधारण चाळीशीच्या दरम्यान वजन कमी न होणं किंवा वजन अचानक वाढणं, शरीरामध्ये बरेचसे चेंजेस येणं हे खूप कॉमन झालं आहे. मग ते स्त्रियांमध्ये असो किंवा पुरुषांमध्ये असो, पण स्त्रियांमध्ये एस्पेशली हे जास्त जाणवतं, कारण या दरम्यान मेनापॉझल चेंजेस होत असतात. आता चाळीस ते पन्नास हा काळ प्री मेनापॉज किंवा मेनापॉज म्हणून समजला जातो. म्हणजे प्रत्येकाची मेनापॉजची स्टेज ही वेगळी असते, मेनापॉजचं वय हे वेगळं असतं, पण युज्वली हॉर्मोनल इम्बॅलन्स जे होतात ते या दरम्यान व्हायला लागतात. आणि म्हणूनच चाळीशीमध्ये वजन कमी करणं हे तितकंसं सोपं वाटत नाही जेवढं आपण आधी केलेलं असतं. आणि मग जाणवायला लागतं की अरे इतके वर्ष आपण इतके फिट होतो, इतके छान आपला म्हणजे एकतर ॲपिअरन्स जो असतो बेसिकली, तर तो आपला एक आपण म्हणतो ना की सुडौल बांधा, तर त्यावर आपला बराचसा कॉन्फिडन्स हा अवलंबून असतो. आणि म्हणून बऱ्याच <clears throat> जणांना, बरेच पेशंट जे येतात तर एस्पेशली फिमेल्स, तर at the verge of menopause म्हणजे या चाळीशीमध्ये वजन कमी करणं हे खूप मोठं त्यांना आव्हान वाटतं. आणि बरेच लोकं त्यांना सांगत असतात की आता काय वजन कमी होणार नाही, आता आहे असंच राहणार, मग त्यांचा कॉन्फिडन्स अजून कमी होतो. क्लिनिकमध्ये बऱ्याच वेळेला जेव्हा त्या येतात तेव्हा म्हणतात की मी खूप कमी खाते पण तरी माझं वजन काही कमी होत नाही, मग औषधं द्या. लोकांना असं वाटतं की फक्त औषधं घेतली म्हणजे आपल्याला बाकी काही करायचं नाही आहे, आपोआप वजन कमी होईल. तर असं नाही, तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस हे करावे लागतात. तर आज अशाच पाच टिप्स सांगते की ज्यामुळे चाळीशीमध्येही तुम्ही वजन कमी करू शकता आणि आधीसारखा सुडौल बांधा म्हणजेच एक फिट बॉडी नक्कीच मिळवू शकता. अर्थात <clears throat> तुम्हाला यासाठी तुमचं डेडिकेशन, तुमचं हार्डवर्क, कन्सिस्टन्सी अतिशय महत्त्वाची आहे. तर पहिला जो काही मुद्दा आहे किंवा पहिली जी काही टीप आहे ती म्हणजे आहारामधले योग्य बदल. आत्तापर्यंत तुम्ही काय घेत होतात हे थोडंसं बाजूला ठेवून तुमच्या डाएटमध्ये काही बेसिक चेंजेस करायचे. काय तर डाएटमध्ये प्रोटीन्स, फळं, भाज्या, पालेभाज्या, सॅलड यांचं प्रमाण हे जास्तीत जास्त ठेवायचं. आता एक्सक्यूज मी, भाज्या, पालेभाज्या आणि फळं म्हणजे तंतुमय पदार्थ म्हणजेच फायबर्स. प्रोटीन आणि फायबर्स हे दोन्हीही या दरम्यान वजन कमी करायला मदत करतात. अर्थात आता या दरम्यान एस्पेशली स्त्रियांमध्ये मी आत्ताच म्हणाले की मेनापॉजचे जे काही ऑनसेट असतो किंवा सम सिमटम्स दिसू लागतात, तर यामध्ये बऱ्याच वेळेला ओटीपोट जास्त वाढतं, म्हणजे लोअर ॲबडॉमेन, कारण पाळीच्या तक्रारी चालू होतात, पाळी इरेग्युलर यायला लागते. आणि <clears throat> मी यावर सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे की मेनापॉजमध्ये वजन कसं कमी करायचं, तो नक्की बघा आणि त्यानुसार डाएट करायला सुरुवात करा. पण चाळीशीमध्ये हे थोडे आहारातले बदल तुमच्या तुम्ही करू शकता आणि छोटे छोटे बदल सुरुवात करा आणि नक्की तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरी जी काही टीप आहे ती म्हणजे या दरम्यान मेटाबॉलिझम हे प्रचंड स्लो असतं, हे धरूनच चालायचं. आणि आपल्याला मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी फक्त योगा किंवा मी पंधरा मिनटं योगा करते, मी अर्धा तास योगा करते असं नाही. नो डाऊट योगा चांगलाच आहे, पण या दरम्यान जसं मी म्हणाले की मेटाबॉलिझम प्रचंड स्लो असतं, त्यामुळे त्याला किक स्टार्ट बसण्यासाठी तुम्हाला एरोबिक एक्सरसाइज करावे लागतात. म्हणजे जसं चालणं असेल, झुंबा असेल, वेट ट्रेनिंग असेल, <clears throat> एरोबिक्स असेल, जे तुम्हाला जमेल ते तुम्ही करू शकता. तर वॉकिंग हा बेस्ट एक्सरसाइज आहे. काही जण रनिंग, जॉगिंगसुद्धा करतात, तोही चांगला एक्सरसाइज आहे. पण काहीतरी हे एरोबिक्स एक्सरसाइज करायचे की ज्यामुळे मेटाबॉलिझम वाढायला मदत होते. हा झाला दुसरा मुद्दा. मेटाबॉलिझम म्हणजे काय, अजून मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी आहार कसा असावा हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर त्याचा सेपरेट व्हिडिओ मी चॅनेलवर अपलोड केलेला आहे. पटकन चॅनेल सबस्क्राईब करा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघता येईल. आता तिसरी जी काही टीप आहे ती म्हणजे दिवसभरात पाणी भरपूर प्या. साधारण कोणताही सीझन असो, दोन ते अडीच लिटरपर्यंत, अगदी तीन लिटरपर्यंत पाणी तुम्हाला दिवसभरात हे शरीरामध्ये गेलंच पाहिजे. यामुळे अनावश्यक कॅलरीज कमी होतात. म्हणजे काय, कधीकधी पाणी हवं असतं शरीराला, पण आपल्याला असं वाटतं की भूक लागली आहे म्हणून काहीतरी अरबट चरबट खाल्लं जातं आणि इथेच एक्स्ट्रा कॅलरीज वाढतात. म्हणूनच पाणी जेवढं जास्त प्याल, भूक कमी लागेल आणि अनावश्यक कॅलरीज टाळल्या जातील. हा झाला तिसरा मुद्दा. इवन पाण्याचं प्रमाण जर तुम्ही भरपूर ठेवलं तर तुमच्या बॉडीचं मेटाबॉलिझम वाढायलाही मदत होते आणि हॉर्मोनल इम्बॅलन्ससुद्धा कमी व्हायला मदत होते. चौथी जी काही टीप आहे ती म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स कमी होण्यासाठी पुरेशी शांत झोप अतिशय आवश्यक आहे. आता बरेचसे असे मी पेशंट बघितलेले आहेत की म्हणजे मेनापॉजच्या दरम्यान एस्पेशली स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये <clears throat> चाळीशीच्या दरम्यान मग तो कामाचा स्ट्रेस असेल, घरातला स्ट्रेस असेल, काही फायनान्शियल स्ट्रेस असेल किंवा अजून काही हॉर्मोनल चेंजेस असतील तर स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये हॉर्मोनल चेंजेस हे असतातच. तर या दरम्यान झोपेचा प्रॉब्लेम येऊ शकतो की झोप लागत नाही, उशिरा झोप लागते, झोप पूर्ण होत नाही, मग स्क्रीन टाईम वाढतो, अशा बऱ्याचशा गोष्टी होत जातात आणि ज्यामुळे सात ते आठ तासाची शांत झोप होत नाही. यामुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्स वाढतो, मेटाबॉलिझम कमी होतं आणि वजन वाढायला सुरुवात होते. त्यामुळे व्यवस्थित झोप अतिशय महत्त्वाची आहे. ही झाली चौथी टीप. आणि पाचवी टीप म्हणजे सगळं तुम्ही खाऊ शकता पण पोर्शन कंट्रोल ठेवा. Moderation is the key of healthy weight loss. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. सगळं बंद करायचं का, काहीच घ्यायचं नाही का, मग वजन कमी होईल, मग मी हे डाएट सोडलं की परत वजन वाढेल. बेसिकली हे सगळं तुमच्या लाईफस्टाईलवर डिपेंड आहे. तुम्ही नक्की करू शकता. आपल्या डाएट प्रोग्रॅममध्ये अगदी पासष्ट वर्षाच्या आजीसुद्धा असतात आणि ज्यांना सुद्धा डाएटचा फायदा होतो आणि वजन कमी करू शकतात. याचं कारण एकच, नो डाऊट एजमुळे वजन कमी व्हायला प्रॉब्लेम येतो. पस्तीशीमध्ये जेव्हा तुम्ही डाएट करून वजन कमी करता तेव्हा ते फास्ट कमी होतं. तेच तुम्ही चाळीशीमध्ये कराल तर वजन तेवढं कमी होत नाही. आणि याचंच सगळं कारण म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स, स्लो मेटाबॉलिझम आणि शरीरामध्ये होणारे बदल. आता चाळीशीमध्ये अजून काय काय बदल होतात यामध्ये जर तुम्हाला हा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल आणि स्वतःला फिट कसं ठेवायचं तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, त्यावर मी डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर हे पाच टिप्स नक्की फॉलो करा आणि तुम्ही चाळीशीमध्ये सुद्धा वेट कमी करू शकता. पेशन्स ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा आणि तुमचं डेडिकेशन ठेवा. आज डाएट चालू केलं, पंधरा दिवसांनी लगेच रिझल्ट आला असं होणार नाही. तुम्हाला मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी मी जे आत्ता सांगितले ते प्रयत्न करावे लागतील, लाईफस्टाईल बदलावी लागेल आणि नक्की तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्यापासूनच्या डाएट प्रोग्राममध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर मला व्हॉट्सअप करा आणि पटकन तुमची सीट बुक करा. सातशे नव्याण्णव रुपये याचे चार्जेस आहेत आणि पुढचं सगळं तुम्हाला त्यामध्ये येईलच. आणि तुम्हाला यावर डिटेल माहिती हवी असेल, प्रोग्राम कसा आहे, काय आहे, मी डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एकवीस दिवसामध्ये पाच किलोपर्यंत वजन कमी करू शकता, तर नक्की बघा आणि आपल्या डाएट प्रोग्राम जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.